पालघरमधील वाड्याच्या पाली येथे बनावट नोटाची अदलाबदली करण्यासाठी आलेल्या तिघांना सापळा रचून जेलबंद करण्यात वाडा पोलिसांना यश आलं आहे. वाड्यातील पाली येथे चलनातील खोट्या नोटा आणि बनावट नोटा अदलाबदली करण्यासाठी एक टोळी एकत्र येण्याची असून गुप्त माहिती वाडा पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर सापळा रचत वाडा पोलिसांना तिघांना अटक केली असून त्यांच्याकडून 3 लाखपेक्षा अधिक बनावट नोटा जप्त करण्यात आले आहे. यामध्ये वाडा पोलिसांनी विकास उर्फ विक्की प्रकाश पवार, इम्तियाज शेख आणि वसीम या तिघांना अटक केली असून पोलीस या प्रकरणाचे अधिक तपास करत आहेत. दरम्यान मागील काळातील Palghar जिल्ह्यामध्ये बनावट नोटाचे छापखाने आढळून आल्यानंतर पुन्हा एकदा बनावट नोटाचे प्रकार समोर आल्याने Palghar पोलिसांनी डोकाडोकी वाढल्याचे पाहायला मिळत आहे. या दरम्यान Palghar पोलिसांनी ह्या प्रकरणात काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
काल आमच्याकडच्या तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मालकर आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली की वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही अपप्रवृत्तीचे लोक नकली नोटांचा वापर करून लोकांची फसवणूक करत आहेत आणि त्या असली नोटा असल्याचं भासवून काही लोकांना त्या नोटा देण्यासाठी येण्याची शक्यता आहे. ह्या माहितीची शहानिशा करून त्या गोपनीय माहितीच्या आधारे आमच्या स्टाफने साध्या वेशामध्ये पाली फाट्याजवळ सापळा रचला होता. ह्या सापळ्यादरम्यान काल संध्याकाळच्या वेळेला त्या ठिकाणी एक इसम त्याच्याकडे असणाऱ्या काळ्या रंगाच्या बॅगसह आला आणि त्याच्या हालचाली संशयित होता, तो कोणाची तरी वाट पाहत होता. त्याच्यावर दबा धरून बसलेल्या पोलिसांनी सातत्याने पाळत ठेवली आणि तासाभराच्या अंतरानंतर आणखी एक इर्टिका गाडी तिथं आली. त्याच्यातनं दोन इसम खाली उतरले आणि ह्या संशयित इसमाकडे गेले. त्यांच्याशी बोलणं चालू असताना बातमीदाराकडून मिळाल्या माहितीप्रमाणे आमच्या लोकांनी इशारा करून त्या सर्वांना जाग्यावरच ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांची झडती घेतली. त्या ठिकाणी पंच होते. या सापळ्यादरम्यान त्यांच्याकडे सापडलेल्या ज्या वस्तू होत्या त्याच्यामध्ये जे बाहेरून आले होते त्यांच्याकडे 1 लाखाची भारतीय चलनाच्या नोटा असली आणि जे त्यांना पैसे देणार होता त्या इसमाकडं ज्या नोटा होत्या त्या नकली नोटा होत्या, परंतु त्या हुबेहूब असली नोटांसारख्या दिसणाऱ्या होत्या. अशा ह्या 1 लाख रुपये असली घेऊन त्याच्या बदल्यामध्ये नकली 1 लाखाला 3 लाख अशा हिशोबामध्ये मिळतात अशा आमिषापोटी तो आलेला होता आणि त्या नोटांचा वापर करून भारतीय चलनाचा गैरवापर पुढे करण्याचा त्याचा इरादा होता. त्याच्यामुळे त्यांना ताब्यात घेतलं, त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आणि त्यांच्याकडून इतरही माल ज्याच्यामध्ये नकली नोटा एकूण 14 लाखापर्यंत आणि असली नोटा 1 लाखाच्या अशा जप्त केल्यात आणि त्याच्यामध्ये 3 इसमांना आम्ही अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
सर, आतापर्यंत वाड्यामध्ये गोरा असेल, शिवाजीनगर, निहालपाडा असे त्या तीन ठिकाणी आत्तापर्यंत कारवाई झालेली आहे. ह्या मोठ्या गँग या आपल्या ह्या भागात सक्रिय आहेत का?
ह्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी गोष्ट लक्षात आलेली आहे. यापूर्वी गोऱ्यामध्ये जी पूर्वी कारवाई झाली होती त्याच्यामध्ये वैयक्तिकरित्या प्रिंटरचा वापर करून घरगुती पद्धतीने, तसंच शिरीषपाड्याच्या पुढे एका गावामध्ये तिथला एक आरोपी मुंबई पोलिसांना मिळाला होता, तर भायखळ्यामध्ये तो नकली नोट देण्याच्या प्रयत्नात सापडला होता आणि त्याचं गाव इकडचं आल्यानंतर इथं जेव्हा त्याच्या घराची झडती घेतली तर त्याच्याकडे घरगुती वापराचा कॅनॉन प्रिंटर, त्याच्यावर तो नकली नोटा छापत होता अशी माहिती आहे. अधिकची माहिती तिकडच्या पोलिसांकडेच आहे. परंतु आता जे लोक मिळालेत हे आणखी वेगळे आहेत. यांच्याकडे ज्या नोटा आहेत या यांनी छापलेल्या नसून भिवंडीतल्या दुकानामध्ये सर्रास चिल्ड्रन बँक म्हणून मिळणाऱ्या नोटा ज्या हुबेहूब असली नोटांसारख्या दिसतात त्याच्या नोटांच्या आडून त्या नोटा मध्यावर ठेवून दोन्ही बाजूला असली नोटा 100 रुपयाच्या 500 रुपये दराच्या असली नोटा लावून तसे बंडल बनवून तुम्हाला असलीच नोटा देतो असं दाखवून समोरच्या माणसाकडनं ओरिजिनल पैसे घेऊन त्याच्याकडं डुप्लिकेट पैसे देऊन ते तू खपवू शकतो अशा पद्धतीने त्याला बतावणी करून त्याच्याकडनं पैसे वसूल करून त्याची.